नमस्कार, karmala channelमध्ये आपल्या प्रेक्षकांचं स्वागत आहे. आपण नेहमीच karmala channelमध्ये नवीन नवीन विषय घेऊन येत असतो, नवीन नवीन माहिती आपण तुमच्यासमोर आणण्याचं काम करत असतो, नवीन नवीन मान्यवरांच्या मुलाखती दाखवण्याचं काम करत असतो. नवीन नवीन शाळेतील विद्यार्थी, लहान मोठे विद्यार्थी असतात, ह्यांचे पण आपण काही ना काही विषय तुमच्यासमोर घेऊन येत असतो. असाच एक विद्यार्थी इयत्ता पाचवीमध्ये शिकत असलेला, मुंबईमधील डोंबिवली या भागात राहत असलेला, पाचवीमध्ये शिकत असलेला विद्यार्थी आज आपल्या karmala channelमध्ये त्याची आपण मुलाखत घेण्यासाठी आज आपल्या karmala channelमध्ये आलेला आहे. तर विद्यार्थ्याचं नाव आहे ओमकार अमर सातपुते. हा डोंबिवली शहरामध्ये राहत आहे. तर तो एक जसं माणसाचा चेहरा आहे असं हुबेहूब त्याचं चित्र काढतो. नुसतं व्यक्तीचा चेहरा नाही तर कुठलंही त्याच्यासमोर जर जे दृश्य आहे ते दृश्य हुबेहूब काढण्याचं काम करतो. त्याला अनेक पुरस्कार भेटलेत, शाळेमध्ये पण अनेक प्रमाणपत्र भेटलेलं आहे. आज हा विद्यार्थी आपल्यासमोर येत आहे, त्याची आपण आज मुलाखत. नमस्कार ओंकार, तुझं karmala channelमध्ये स्वागत आहे. प्रेक्षकांसमोर तू सध्या आता बसलेला आहे, तर नमस्कार karmala channelतर्फे.
नमस्कार. नमस्कार.
आपल्या karmala channelला तुझा परिचय, नाव, गाव, शिक्षण परिचय द्या आपल्या प्रेक्षक सध्या तुझ्याकडे पाहत आहे.
माझं नाव ओमकार अमर सातपुते.
मोठ्या आवाजात.
मी सध्या आता पाचवीत आहे. माझ्या शाळेचं नाव ओमकार इंग्लिश मीडियम स्कूल आहे.
चित्रकलेची आवड तुला कशी लागली आणि ह्या चित्रकलेची आवड गुरु कोण आहे तुझं?
पहिले तर आमच्या घरात माझे पप्पा फक्त चित्र काढायचे. मग त्यांचं बघून बघून एकदा त्यांनी माझं हुबेहूब चित्र काढलेलं. मग ते बघून मला पण चित्रकलेची आवड लागली.
ओंकारचं म्हणणं असं आहे की वडीलच म्हणजे चित्र काढण्यासाठी म्हणजे गुरु आहेत, शिकवण्यासाठी पण गुरुच आहेत आणि वडिलांना चित्र काढण्याची आवड होती, वडिलांकडूनच चित्र काढण्याची आवड ओंकारला लागलेली आहे. तर मुंबईमध्ये तू कुठल्या भागात राहतो आणि तुझ्या शाळेचं नाव काय आहे?
मुंबईमध्ये मी मुंबई डोंबिवली भागात राहतो आणि माझ्या शाळेचं नाव ओमकार इंग्लिश मीडियम स्कूल आहे.
चित्र कधीपासून काढत आहे? आता कितवीला आहे तू?
आत्ता सध्या मी पाचवीला आहे. मी चौथीपासून चित्र काढण्याला सुरुवात केली आहे.
का सुरुवात? तर सध्या मला सांग आता ओमकार, चित्र काढणं अवघड आहे का सोपं आहे? तुझा अनुभव आपल्या karmala channelच्या चाहत्यांना काय सांगशील?
तसे तर चित्र काढणं अवघडच आहे, पण दर गोष्टी शिकल्यावर अवघडचे ते सोपे होतात. तसं तर माझे पप्पा पण पहिले चित्र काढायचे, मग त्यांचं बघून बघून मी पण काढायला सुरुवात केली. पहिले तर मला चित्रकले जमत नव्हते, मग मी पण प्रयोग करत गेलो करत गेलो, मग मला ते सोपं वाटायला लागले. मग आता मी काही पण काढू शकतो.
चित्र का काढाय तुला कोणी शिकवलं? शाळेतल्या मॅडमने का पप्पाने?
मला चित्र काढायला शाळेच्या मॅडमनी आणि पप्पांनी दोघांनी शिकवलं, पण शाळेतल्या मॅडमनी ते माझे चुका झाल्यावर पहिले तर मला फटके द्यायचे, मार द्यायचे, कारण दर चूक झाल्यावर शिक्षा द्यायलाच पाहिजे. तर त्याच्यानीच मला शिकावंसं मन वाटलं माझं. मग मी शिकत गेलो आणि मग मला तसंच तसंच काढायला जमलं.
फॅमिलीमध्ये किती लोक आहेत? कुटुंबामध्ये किती जण आहेत तुम्ही?
माझ्या कुटुंबामध्ये आजी, आजोबा, मम्मी, पप्पा व दीदी आहे.
दीदी कितवीला आहे?
माझी दीदी आता सध्या 10वीला शिकते.
अच्छा, बरं. मम्मी पप्पा काय करतात तुझे?
माझे मम्मी व पप्पा इंजिनियर आहेत.
पप्पा इंजिनियर आहेत का?
हो, ती पण इंजिनियर आहे.
मम्मी काय करते? मग तुझं शिक्षण अभ्यास कोण घेतं घरी कुटुंबात?
माझी मम्मी घेते.
घरामध्ये जास्त लाड कोण करतं तुझं?
असे तर सगळेच करतात, पण जर चूक झाली तर सगळ्यांकडून.
तुझा आवडता छंद कुठला तुझा जास्त?
सगळ्यात जास्त तर चित्रकलाच आहे, पण आमच्या खाली खूप मुलं आहेत, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत फुटबॉल वगैरे पण खेळतो. आम्ही स्केटिंग.
मोठं जाणं काय बनावं वाटतंय तुला नेमकं? आवड काय तुझी?
जी माझी इच्छा आहे तीच माझ्या पप्पा मम्मींची इच्छा आहे, जी की आर्टिस्ट बनायचं.
तर ओमकार माझं चित्र का दाखवत आहे काढून, माझा मुखवटा चेहऱ्याचा, बघू आपण कसा काढत आहे ते.
हा कुठला चित्र आहे काय?
हा तात्या विंचू.
हा झपाटलेला चित्रपटात जो बाहुला आहे तात्या विंचू, त्या बाहुल्याचं हुबेहूब चित्र काढलेलं आहे. रंगकाम म्हणजे बाकी आहे, सध्या चालूच आहे काम. दुसरं पाहू आपण अजून कुठलं आहे ते. मस्त काढलं आहे असा हे कला आहे. चित्र काढतोय तू?
मी रामाचे चित्र काढतो आता सध्या.
रामाचं? बरं, चल दाखव. चित्र चालू आहे काम चित्र. अतिशय सुंदर पद्धतीचं चित्र काढतोय. रंगकाम अजून बाकी आहे. दुसरं कुठलं?